नमस्कार, मी गणेश जगताप, महासंघर्ष न्यूजमध्ये दर्शकांचे स्वागत आहे. आज आपण एका लहान बाळाच्या बड्डेला आलेलो आहोत. लहान बाळ म्हटलं की प्रत्येकालाच प्रिय असतं आणि ही लहान बाळं सर्वांना आवडतात. असंच एक लहान बाळ आहे आपल्यासोबत आणि त्याचे पप्पा मम्मी आहेत. नमस्कार, काय नाव आपलं?
योगेश निवृत्ती गाडे.
मॅडम, काय नाव आपलं?
सायली योगेश गाडे.
आणि आपल्या बाळाचं नाव काय?
अहिल्यादेवी योगेश गाडे.
अहिल्या देवी. अहिल्या देवी हे नाव एक ऐतिहासिक नाव वाटतं. काय सांगाल, कसं सुचलं हे नाव?
अहिल्यादेवी होळकर जसं आपण प्रत्येकजण ओळखतो आपल्या भारत देशामध्ये, त्यांनी भरपूर असे मोठे मोठे कार्य केलेत. हिंदू धर्माविषयी पण त्यांनी खूप मोठे मोठे प्रयोजन वगैरे करून ठेवले होते. त्याप्रमाणे त्यांनी जे भारत देशाला जे काय दिलं आहे आजपर्यंत, त्यांनी जो त्यांचा संघर्ष आहे किंवा त्यांचा जो वाटा आहे तो त्यांनी त्यांचा खूप मोठा त्यांचा म्हणजे भाग आहे आपल्या इतिहासामध्ये भारत देशाच्या. तर त्यांचा आदर्श म्हणून ते सर्वात मोठे आदर्श आपल्या प्रत्येकासाठी आहेत, माझ्यासाठी पण खूप मोठे आदर्श आहेत. तर त्या निमित्तानेच मी माझ्या लेकीचं नावसुद्धा अहिल्यादेवीच ठेवलेलं आहे, कारण पुढे जाऊन पण तिला त्याच प्रकारचे संस्कार, त्याच्यानंतर शिक्षण वगैरे या सगळ्या गोष्टी सगळं म्हणजे तिला संस्कार वगैरे तसंच शिकवायचे आहेत आम्हाला, आणि पुढे जाऊन ती पण देशासाठी काहीतरी मोठं करेल.
संस्कार. अहिल्या अहिल्या हे नाव पाहिलं तर युनिक नाव आहे.
बरोबर.
आपल्याला खूप कमी मिळतं किंवा मिळतच नाही ऐकायला.
अतिशय युनिक.
अहिल्या देवींनंतर हे पहिल्यांदाच मी ऐकलं असं लहान बाळाचं नाव ठेवलं.
बरोबर, अगदी बरोबर आहे. असं नाव हां, हे दुर्मिळ तर आहे, पण फार असं दुर्मिळ नाही, बरेच जगप्रसिद्ध नाव आहे हे. तर हे नाव ठेवण्यामागचं कारण एकच की अहिल्यादेवी होळकर आमच्यासाठी खूप मोठे म्हणजे दैवत पण म्हणू शकतो, आदर्श आणि विचार आहे तो आमच्या भारतवर्षामध्ये, आमच्या हिंदू धर्मामध्ये खूप मोठा विचार आहे तो, ज्याच्यामुळे खूप मोठी क्रांतीसुद्धा घडून आली होती, भरपूर संघर्ष आणि जे हिंदू समाजाचं नाव जे आहे ते खूप मोठं म्हणजे प्रचलित झालं होतं त्यामुळे.
विचार आहे. ताई, आपण रोज लहान मुलांना सांभाळत असता, त्यांचे संगोपन करत असता, काय सांगाल, कशा पद्धतीने लहान मुलांवर संस्कार केले पाहिजे?
आमच्या मते तरी म्हणजे आत्ता आम्ही आमच्या मुलावरती संस्कार करताना म्हणजे आधीचे हे जे अहिल्यादेवी आहेत त्यांच्याबद्दल किंवा शिवाजी महाराजांबद्दल असं जिजामाता यांच्या सगळ्यांबद्दल त्यांना जास्त माहिती होईल असे बघतो.
जिजामाता.
म्हणजे असे आम्हाला संस्कार करायचे आहेत त्यांच्यावर.
नक्कीच मलाही कुठेतरी वाटलं की ही गोष्ट कव्हरेज करावी आणि दर्शकांपर्यंत पोहोचावी.
जुनी नावं जर ठेवायचं म्हटलं, ऐतिहासिक नावं, तर आजकाल विचार येतो की नवीन काहीतरी वेगळं स्टँडर्ड नाव ठेवावं, परंतु आपण तसा विचार न करता एक ऐतिहासिक नाव ठेवलेलं आहे आणि ते सुद्धा पुण्यश्लोक ज्यांना म्हटलं जातं अशा उच्चतम व्यक्तिमत्वाचं नाव आज दिलेलं आहे बाळाला. खूप खूप शुभेच्छा वाढदिवसाच्या तुमच्या बाळाच्या.